नमस्कार मित्रांनो, kadam reality मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो मुंबई गोवा highway touch एक धमाकेदार Property. आजचा जो आपला पॉ प्लॉट आहे तो आहे एकशे अठ्ठावीस गुंठ्यांचा प्लॉट, तोही वर्ग एक आणि किंमत फक्त साडेपाच कोटी. ही जमीन थेट मुंबई गोवा highway touch आहे, त्यामुळे भविष्यातील कोणत्याही मोठ्या प्रोजेक्टसाठी एकदम बेस्ट लोकेशन आहे. येथील आजूबाजूला द्रुतगतीने विकास सुरू असून रस्त्याची कनेक्टिव्हिटी, मार्केट, इंडस्ट्री आणि पर्यटन हे सर्व जवळ आहे. या प्लॉटपासून तुम्हाला कुडाळ सिटी सात किलोमीटर अंतर आहे, तसेच सावंतवाडी सिटी ही सतरा किलोमीटर अंतरावर पडते. या जवळच्या सिटी आहेत. या प्लॉटमध्ये तुम्हाला लागणारी नारळाची झाडे देखील आहेत. पूर्णपणे मुंबई गोवा highway touch हा प्लॉट आहे. ही जमीन खालील प्रोजेक्टसाठी अत्यंत योग्य आहे. तर चला मग पाहूया कोणकोणत्या प्रोजेक्टसाठी ही आजची जमीन उपयोगी आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही कमर्शियल प्रोजेक्ट, इंडस्ट्रियल आणि फॅक्टरी, तसेच रिसॉर्ट, फार्महाऊस किंवा petrol pump, workshop, warehouse, logistic park इत्यादी प्रोजेक्टसाठी हा प्लॉट अत्यंत उपयोगी आहे. वर्ग एक जमीन असल्यामुळे तात्काळ कारभार सुरू करता येतो, कोणताही अडथळा येणार नाही. एकूण जमीन एकशे अठ्ठावीस गुंठे आहे.
सरळ आणि सपाट भूभाग, फक्त रस्तासमोर अगदी मोठा फ्रंटेज, दृश्यांत दिसणारा पूर्ण एरिया प्लॉटमध्ये येतो. किंमत फक्त साडेपाच कोटी. लोकेशन, Highway Touch Property विचारात घेतली तर ही खरंच गुंतवणुकीची सुवर्णसंधी आहे. तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास किंवा साईट व्हिजिट बुक करायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा व्हॉट्सअप करा. या प्रॉपर्टीची डील आजच कन्फर्म करा. मोठ्या प्रोजेक्टसाठी इतकी योग्य जागा रोज उपलब्ध होणार नाही. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.